Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. जर तुम्ही गौरी गणपतीच्या सणासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर अशा एका साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या ब्युटिफुल अशा विस्का स्लब सिल्क डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल अशा फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर फ्लॉवर एम्ब्रॉयडरी बुट्टी देखील आपल्याला पाहायला मिळते. या साड्या नेसल्यावर सुपर क्लासिक आणि एलिगेंट दिसतात. या साड्यांमध्ये डार्क आणि पेस्टल असे दोन्ही कलर अवेलेबल आहेत. या साडीची किंमत पंधराशे रुपये आहे. जर तुम्हाला डिझायनर फॅन्सी साडी नेसायला आवडत असेल तर अशा डिझायनर शिफॉन साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या अतिशय लाईटवेट असून दिसायलाही तितक्याच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत. या साड्यांमध्ये सर्वच ट्रेंडिंग कलर अवेलेबल आहेत. या साड्या नेसल्यावर मॉडर्न आणि हाय क्लास लुक मिळतो. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. सध्या पार्टीवेअर लेनो कॉटन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असून संपूर्ण सेक्विन ग्लिटरिंग टचमध्ये या साड्या येतात आणि या साडीचा बॉर्डर अतिशय सुंदर कटवर्क लेसमध्ये असल्याने या साड्या खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी वाटतात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. सध्या अशा लुरेक्स ऑर्गॅन्झा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून साडीचा बॉर्डर हा अतिशय सुंदर डिजिटल प्रिंटमध्ये आहे. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीसही मिळतो. सध्या काठपदर साड्यांऐवजी अशा साड्या नेसण्याची फॅशन खूप जास्त पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. जर तुम्हाला सिल्क साडी नेसायला आवडत असेल तर अशा कॉटन सिल्कच्या बनारसी जरी विविंग साड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. अशा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. हा सध्याचा लेटेस्ट पॅटर्न आहे. या साडीवर कांता वर्क आणि मिरर वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच रिच आणि रॉयल वाटतात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. सध्या ब्युटिफुल अशा कॉटन सिल्क बांधणी प्रिंटेड साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर सेक्विन लाइनिंग वर्क आणि एम्ब्रॉयडरीचे वर्क असल्याने या साड्या युनिक आणि क्लासी वाटतात. जर तुम्हाला ऑर्गॅन्झा साडी नेसायला आवडत असेल तर सध्या अशा लेनो कॉटन ऑर्गॅन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी डिजिटल प्रिंटमध्ये असून मल्टी कलर गोटापट्टी वर्क संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते आणि matte sequin work all over साडीवर असल्याने या साड्या खूपच ग्लॅमरस आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. या साड्या अतिशय सुंदर अशा पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये हाय क्लास आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या अशा ऑर्गॅन्झा साड्या नेसल्यावर तुम्ही वयापेक्षा दहा वर्ष तरुण दिसाल, स्मार्ट दिसाल. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. सध्या रुहानी सिल्कच्या अशा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी कमलकारी प्रिंटमध्ये असून कांता वर्क आणि सेक्विन ब्लॉक वर्क संपूर्ण साडीवर पाहायला मिळते. या साड्यांमध्ये नेहमीपेक्षा हटके आणि वेगळे कलर आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला ट्रॅडिशनल प्रिंटच्या साड्या नेसायला आवडत असतील तर अशा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. सध्या अशा ल्युरेक्स लिनन ऑर्गेन्झा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या हँड प्रिंटेड वर्कमध्ये असून मुकेश जरीबुट्टी ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीसोबत डिझायनर कांता वर्कचा फॅन्सी ब्लाऊजही मिळतो. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये येतात.
आणि किन्ना सिम्पल, स्टायलिश पण तितक्याच मॉडर्न पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडतात. जर तुम्हालाही अशा पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडत असतील तर अशा साड्या तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साड्या खूपच मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. सध्या अशा जिम्मीचू साड्याही खूप जास्त फॅशनमध्ये आहे. या साड्या सिरोस्की डायमंड वर्कमध्ये असून साडीवर अतिशय सुंदर व्हाईट कलरमध्ये सेक्विन एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. या साडीवर केलेले व्हाईट एम्ब्रॉयडरी वर्क खूपच उठावदार आणि सुंदर दिसत आहे. जर तुम्हाला गौरी गणपतीमध्ये स्टनिंग लुक करायचा असेल तर अशा पॅटर्नची साडी तुम्ही खरेदी करा. या साडीची किंमत एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणी, या काही सध्याच्या लेटेस्ट ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन तुमच्यासोबत शेअर केले.